मतदान हा आपला हक्कच नाही तर कर्तव्य. छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा लोकशाहीचा जागर. सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व गर्ल्स हायस्कूलच्या वतीनं आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृती फेरीचं अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आले. लोकशाहीचा कणा, निर्भीडपणे मतदान करा असा संदेश देत विद्यार्थ्यांनी संपूर्ण गाव परिसर घोषणांनी दणाणून सोडला.
विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या रंगबेरंगी आणि आशयपूर्ण पोस्टर्सने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. यामध्ये प्रामुख्याने निर्भीड व्हा, मतदान करा, आपले मत देशाचे भविष्य, कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदानाचा हक्क बजवा अशा घोषणा देत हातात फलक घेऊन विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांना मतदानाचे महत्त्व पटवून दिलं. विशेषतः नव मतदारांमध्ये या फेरीमुळे मोठा उत्साह पाहायला मिळाला. शाळेच्या प्रांगणातून सुरू झालेली ही फेरी गावातील प्रमुख चौक आणि गल्ल्यांमधून काढण्यात आली. ग्रामस्थांनीही विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत मतदानाची शपथ घेतली. यावेळी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक उदय पाटील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, सुजाण नागरिक घडवण्याचे काम शाळा करत असते. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना आणि आजूबाजूच्या लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करणे ही काळाची गरज आहे. यावेळी दोन्ही हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, सैनिक टाकळी.